करून दाखवते. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर मी तुम्हाला खाऊन देखील दाखवते. हे बघा, मस्तच.
नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे tandlachi chkli. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक फुलपात्र उडदाची डाळ आणि त्यासोबत घ्यायचं आहे तांदूळ. तांदूळ देखील आपल्याला फुलपात्राने मोजून घ्यायचे आहेत. तर आपण पहिल्यांदा उडदाची डाळ भाजून घेऊया. गॅस ऑन करूया. आता याचं प्रमाण घ्यायचं झालं तर आपल्याला घ्यायचं आहे एक फुलपात्र किंवा तुमच्याकडे वाटी असेल किंवा मापट्याने जरी करणार असेल तर एक मापटे उडदाची डाळ, जसं याप्रमाणे. तसेच यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक फुलपात्र उडदाची डाळ. अगदी थोडीशी इथं कमी आहे तेवढं चालू शकतंय. तर एक फुलपात्र उडदाची डाळ आणि चार फुलपात्रे आपल्याला तांदूळ लागणार आहेत. तर हे साहित्य आता आपण भाजून घेऊया. उडदाची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हे भाजून घेऊया. खूप लालसर होईपर्यंत भाजायची नाही आहे. खमंग असा वास आला की आपण काढून घ्यायची आहे डाळ. आता डाळ भाजत आली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा धने. धने घालूया यामध्ये. हे भाजून घेऊया. साधारण गोल्डन असा कलर आलेला आहे. आता डाळ आपण काढून घेऊया. तर डाळ आपण काढून घेऊया ताटामध्ये. हे तुम्ही बघू शकताय डाळ आणि धणे मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा. तर ह्याच कढईमध्ये आपल्याला आता तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर उडीद डाळ मी एक फुलपात्र घेतली होती, तर आपल्याला तांदूळ हे चार फुलपात्र घ्यायचे आहे. तर तांदूळ घेऊया. मोजून आपल्याला चार फुलपात्रे घ्यायचे आहेत. तुम्ही वाटीचं प्रमाण घेणार असाल तर एक वाटी उडदाच्या डाळीला चार वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे. तर हे बघा, हे एक आणि हे दोन, दोन फुलपात्र मी तांदूळ घेतलेले आहेत. हे भाजून घेऊया. चार फुलपात्रे आपल्याला तांदूळ लागणार आहे, तर यापैकी मी दोन फुलपात्रे यामध्ये घालून घेतलेले आहे.
ते तांदूळ आपण भाजून घेऊया. दोन तीन मिनिटं आपण तांदूळ भाजून घेतल्यानंतर हे काढून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकताय तांदूळ हा छान भाजलेला आहे. हे बघा, तांदूळ आपण काढून घेऊया. तर हे साहित्य भाजल्यानंतर आपल्याला एकत्र करायचं आहे. तांदूळ काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हा एक आणि हे एक फुलपात्र म्हणजे आणि दोन फुलपात्र आणि मोजलं तर चार फुलपात्र होतं आहे. तर हे देखील आपण भाजून घेऊया. बघू शकता हे छान भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. तांदूळ आपण आता ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवूया. हे पूर्णपणे गार करून घेऊया. हे एकत्र करूया. आता हे साहित्य आपण असंच गार होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आपण हे असंच ठेवून देऊया.
बघू शकता हे साहित्य आता थंड झालेलं आहे. ते आता थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे फुटाण्याची डाळ. हे बघा, जितके आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, अगदी फुलपात्राला थोडीशी कमी अशी मी उडदाची डाळ घेतली होती, तितकीच आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. ही देखील आपल्याला यासोबत मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर हे मिक्स करूया आणि हे मिक्सरला वाटून घेऊया.
आता हे साहित्य आपण थोडं थोडं करून मिक्सरला बारीक करून घेऊया. तर ह्याचं आपल्याला पूर्णपणे पीठ करून घ्यायचं आहे. साधारण रवाळ असेल तर चालेल, पण हे आपल्याला पूर्णपणे शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. चला तर मी हे मिक्सरला बारीक करून याची पूड करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकताय मिक्सरला मी हे पीठ हे बघा बारीक करून घेतलेलं आहे. जसं आपण गिरणीतून चकलीचं पीठ दळून आणतो त्या पद्धतीनं हे पीठ मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अगदी खूपच असं पीठ नाही आहे आणि किंवा रवाळ देखील नाही आहे. तर ह्याच पद्धतीने मी उरलेलं देखील पीठ बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, हे बघा एकत्र केलेलं आहे. जर याचं प्रमाण बघितलं तर, तर हे एक किलो चकलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाणी लागणार आहे. तर पाणी हे कोमट करून घेऊया. पाणी गरम करायला ठेवूया आणि लागेल तसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण चकलीचं पीठ मळू तेव्हा आपल्याला कोमट पाण्यानेच पीठ मळायचं आहे. हे पीठ काढून घेऊया आपण ताटामध्ये.
तर मी निम्मं आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी निम्मं असं घेतलेलं आहे पीठ आणि थोडं मी नंतर मळणार आहे. तर आत्ता मी थोडं मळून घेणार आहे आणि थोडं नंतर मळणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे बटर. हे बघा, हा एक चमचा आणि एक किलोसाठी मी दोन चमचे वापरणार आहे. हे पीठ आपण चांगल्या पद्धतीनं तयार केलेलं आहे. म्हणजेच आपण तांदूळ देखील भाजले, उडदाची डाळ भाजले, विथ आपल्या आपण यामध्ये फुटाण्याची डाळ देखील घातलेली आहे. यामध्ये हे सगळे कुरकुरीत पदार्थ असल्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, बटर हे एक चमचा घ्यायचा आहे, पण एक चमचा हा फुलं भरून घेतला आहे. हे बघा, या पद्धतीनं हे काढून घेऊया आणि एक चमचा मी उरलेल्या पिठामध्ये घेणार आहे. यामध्ये घालायचं आहे तीळ. तर तीळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. तर अर्धा चमचा मी आत्ता घालणार आहे आणि अर्धा चमचा ह्या पिठामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला वन फोर टीस्पून ओवा घ्यायचा आहे. हे बघा, हा इतका घ्यायचा आहे आणि हाताने क्रश करून ह्या पिठामध्ये घालूया. यासोबत आपल्याला घालायचं आहे लाल मिरची पूड. हे बघा, ही कलरला जास्त असल्यामुळं हे बघा ही मी दीड चमचा घेणार आहे. तर ही एक चमचा आणि ही अर्धा चमचा इतकी पुरे आहे. तर ह्यामध्ये आपण हे बटर जे आहे हे मिक्स करूया, पूर्ण पिठाला लावून घेऊया. यामध्ये घालायचं आहे एक चमचा मीठ. हे बघा, हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकताय. तर मीठ घालूया. आता हे मिक्स करूया. पाणी हे मी कोमट घेतलेलं आहे, तर लागेल तसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे पीठ मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, तर हे पीठ आपल्याला पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर हे पंधरा मिनटं झाकून ठेवूया. तर तुम्ही बघू शकता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि हे बघा पीठ आपलं तयार आहे. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला थोडं थोडं करून घ्यायचं आहे ताटामध्ये. हे बघा, हे असं ताटामध्ये घ्यायचं आहे थोडं थोडं आणि थोडं पाण्याचा हात घेऊन छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तच. आणि पीठ हे घट्टच घ्यायचं आहे, खूप पातळ असं पीठ नाही करायचं आहे. आता आपल्याला ह्याचे जेवढे हवे तेवढे असे गोळे बनवून घ्यायचे आणि साच्यामध्ये घालायचे. हे बघा, चकलीचा साचा घेतलेला आहे. मध्ये चमच्याने तेल सोडूया. तर यामध्ये असा गोळा घालून घ्यायचा आहे लागेल तेवढा. तर आपण ह्याची चकली बनवायला घेऊया. थोडंसं पीठ टाकायचं आणि तेल तापले का ते बघूया. याच्यामध्ये चकली सोडून घेऊया. तर ही पलटून घेऊया. छान भाजल्यानंतरच या चकल्या पलटायचे. तुम्ही बघू शकताय छान अशी चकली भाजलेली आहे आणि हे बघा तेलातल्या बुडबुड्या देखील कमी झालेल्या आहेत, म्हणजेच चकली आपली छान भाजलेली आहे. तर ही काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय चकली तयार आहे. तर थंड झाल्यानंतर छोटा साचा असल्यामुळे यामध्ये फक्त तीन चकल्या निघतात. तर मी हे बघा तीन तीन चकल्या बनवून घेणार आहे. गाळून घेऊया. पटकन भाजतात या चकल्या, तर ह्या काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय डायरेक्ट जर तेलात जमत नसेल तर हे बघा चकली आपल्याला अशी प्लेटवर बनवून घ्यायची आहे. गॅस मोठा करायचा, सोडून घ्यायचे तेलामध्ये. हे बघा, तर उरलेल्या देखील मी ह्याच पद्धतीनं बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशा चकल्या तयार आहेत. छान अशा कुरकुरीत चकल्या तयार आहेत. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर मी तुम्हाला खाऊन देखील दाखवते. हे बघा मस्तच. तर ह्या चकल्या तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.